नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहे सिंहगडावर. पुणे दरवाजातून आपण पुढे जात आहोत आणि आता दुपारचे वाजले ते एक आणि आज विकेंड नसला तरी या किल्ल्यावर आज बऱ्यापैकी पब्लिक आहे. तर या दरवाजातून आपण वरती गेल्यानंतर आपल्याला परत आणखी दोन दरवाजे लागतात. सकाळपासून पावसाची रिमझिम चालू होती, पण आता आपण किल्ल्यावर किल्ल्यावर वरती आल्यानंतर पाऊस कमी झाला आहे. पुणे दरवाजातून थोडं पुढं चालत आल्यानंतर आपल्याला डाव्या हाताला हे असं प्राचीन बांधकाम आपल्याला बघायला भेटतं. तर हे बांधकाम घोड्याची पागा म्हणून ओळखले जाते. तर आता आपण आतमध्ये गेल्यानंतर या मधोमध असे खांब पण आहेत. आपण पोचलो नरवीर तानाजी मालुसरेंच्या स्मारकापाशी. सिंहगड किल्ल्याचे पहिले नाव कोंढाणा होते. स्थानिक महादेव कोळी लोकांच्या आख्यायिकेनुसार कौंडण्य ऋषी यांनी तपश्चर्या केली म्हणून या डोंगराचे नाव कोंढाणा झाले. हा किल्ला पूर्वीपासून महादेव कोळी राजा नागनाथ नाईक यांच्या ताब्यात होता. ज्यावेळेस हा किल्ला आदिलशाही राजवटीत होता त्यावेळेस दादाजी कोंडदेव आदिलशहाकडून सुभेदार म्हणून नेमले होते. नरवीर तानाजी मालुसरे व मोगलांचा उदयभान राठोड यांच्यात चार फेब्रुवारी सोळाशे सत्तरच्या रात्री घनघोर असं युद्ध झालं व या या युद्धात नरवीर तानाजी मालुसरे यांना वीरमरण आले व त्यांचे बंधू सूर्याजी मालुसरे यांनी हा किल्ला युद्ध करून आपल्या मराठा साम्राज्यात सामील करून घेतला. आपण आलो आता किल्ल्यावरच्या प्राचीन अशा शिवमंदिरापाशी. कोंढाणेश्वरांचं मंदिर आहे. तर हे मंदिर यादवांचं कुलदैवत होतं. तर या सुंदर असं प्राचीन मंदिर आहे. आतमधून आपण बघू शकता असं प्राचीन कलाकृती असलेले हे सुंदर असं मंदिर या किल्ल्यावर बघायला भेटतं. आपण पोचलोय अमृतेश्वर भैरव मंदिरापाशी. तर हे कोळ्यांचं दैवत होतं. यादवांच्या आधी या गडावर कोळ्यांची सत्ता होती. तर हे असं प्राचीन मंदिर आणि मंदिरात भैरवदेव व त्यांची शक्ती भैरवी अशा दोन सुंदर अशा मूर्त्या आहेत. तर हे बघू शकता तुम्ही मंदिर हे. आपण जातोय तिकडे आहे आता कल्याण दरवाजा. हा किल्ल्याच्या पश्चिम बाजूस हा दरवाजा आहे. तर किल्ल्याच्या पायथ्याचं गाव कल्याण गावातून वरती आल्यास आपण ह्या दरवाजातून प्रवेश करतो. तर हा एक दरवाजा आणि आणखी खाली एक असे एकापाट एकापाठोपाठ दोन दरवाजे आहेत. आपण जिथे आहोत ते आहे सिंहगडाचं दक्षिण टोक म्हणजे झुंजार बुरुज. या बुरुजावरून आपल्याला समोरच राजगड व तोरणा दिसतो. तर पुढे आपल्याला पानशेतचं खोरे पण दिसतं व पूर्वीकडे लांबवर आपल्याला पुरंदर दिसतो. हा समोर दिसतोय तो आहे कलावंतीन बुरुज.
इथे इथे आहे छत्रपती राजाराम महाराजांची समाधी. तर पुढे बघताय ती राजस्थानी पद्धतीची रंगीत देवळीसारखी जी घुमटी दिसते तीच छत्रपती राजाराम महाराजांची समाधी आहे. मोगली फौजेला सतत अकरा वर्षे टक्कर देणाऱ्या राजाराम महाराजांचे अवघ्या तिसाव्या वर्षी तीस मार्च सतराशे या दिवशी सिंहगडावर त्यांचं निधन झालं. हा आहे बाळ गंगाधर टिळक यांचा बंगला. एकोणीसशे पंधरा साली महात्मा गांधी व लोकमान्य टिळक यांची भेट याच बंगल्यात झाली होती. आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबवतोय. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.